तुझ्या काळजाला ना गुलाबाच्या काट्यानं भोकं पाडली पाहिजे.
कोणतरी तोडत असणार आहे आमच्या गुलाबाचं गुलाब.
सोन्या, अरे गुलाब घेऊन कोणाला द्यायला निघालाय?
कुणाला म्हणजे? अगं तुलाच द्यायला आणलंय.
लका सोन्या, लका किती डबल पंडल पाच माणूस आहे, लका डबल पंडल पाच माणूस आहे, डबल डबल.
आणि होय रे वळू, कशाला पसरला इथं? होय गावलाच का नाही तुला गोळच तू. ए पैलवान मध्ये पडू नको, तुला आधी सांगतोय. तू- तुला लोळवतो इकडे की डांबरात फिरगावतो कसा इकडे इकडे तू. ए पैलवान मध्ये पडू नका म्हणलं का नाही? ए रेमेश्वरीच्या भावा भिक्षा.
भैया लांबडा आहे का काय?
ए काय कालवा चाललाय रे तुमचा? अरे खालच्या पट्टीतला अर्धी पट्टी सोयाबीन काढून झालं आणि तुम्ही इथं बाण्या मारत बसलाय बे. अरे रोजंदारीवर आणलंय तुम्हाला इथं, अंगाव घेतलंय सोयाबीन काढायचं.
परी पोरं कुठे राहिली?